नमस्कार, sonali kitchenमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच असाल तर आपण आज काय करणार आहोत, तर आज आपण तयार करणार आहोत कोथिंबीर वडी. तर इथं कालच आमच्या गावचा बाजार झाला आणि बाजारातून मी देशी खुटीची कोथिंबीर तुम्हाला माहीतच असेल तर खूप छान असते ती, त्याचा वास पण खूप छान येतो आणि तीच गड्डी आणली आहे. तिला बघून मला तर कोथिंबीर वडी करण्याचा मोह काय आवरला नाही. तर आल्या आल्या मी ती कोथिंबीर निवडून स्वच्छ चिरून घेतली आणि चिरून धुवून आपल्या पुरणाच्या चाळणीत पाणी सुकण्यासाठी ठेवलं. थोडीशी सुकल्यानंतर बघा इथं कोथिंबीर वडी तयार करण्यासाठी घेऊया. तर एक गड्डी कोथिंबीरची होती तर त्याला एक वाटी मी बेसन वापरलं आहे. इथं आहे ओवा, आपण घालणार आहे हिंग पावडर, हळद, गरम मसाला आणि माझ्याकडं लाल मिरच्या ओल्या होत्या त्यामुळं मी हिरव्या मिरच्या घेतल्या नाहीत, त्यामुळे लाल मिरच्याचा ठेचा इथं घातला आहे भरपूर. आपण तयार करणार आहोत झणझणीत अशा कोथिंबीरच्या वड्या. तर सर्व साहित्य घालून हे मिक्स करून घ्यायचं. अगदी आपण चपातीचं किंवा भाकरीचं पीठ मळतो तशा प्रकारे हे सगळं पीठ मिक्स करून घ्यायचं. तर एक एक करून आपण ह्यामध्ये सामान घातलं आहे, गरम मसाला, हिंग पावडर, हळद वगैरे. तर इथं माझे मिस्टर करत आहेत, तर जरा पुरुषांना अशा कामाची सवय नसते, तर अशा पद्धतीने ते करत आहेत. तर इथं पाणी ठेवलं आहे गरम करण्यासाठी, तर त्यांना म्हटलं तुम्ही कॅमेरा पकडा आणि मी गोळे करून ठेवते. तर इथं मी एक मोदक पात्राला तेल लावले, म्हणजे खाली आपल्या गोळे ते चिटकत नाहीत. तर एका गड्डीचे 2 गोळे झालेत आणि हे आता आपण 20 मिनिटासाठी वाफवण्यासाठी ठेवायचं. तर इथं आपण वाफवण्यासाठी ठेवले 20 मिनिटासाठी. तर आपण बाजारामध्ये गेल्यानंतर आपल्या स्त्रियांना कसं कुडची वांगी हिरवीगार किंवा पावट्याच्या शेंगा देशी हिरव्या, भेंडी ताजी कटशीनं वाढली की आपण कसं त्या भाज्यांच्या प्रेमातच पडतो. तसंच कोथिंबीरच्या बाबतीत तसंच आहे की आपल्या रोजच्या जेवणामध्ये एखादा पदार्थ नसला तर चालतो, पण कोथिंबीर ही पाहिजेच आपल्याला. तर 20 मिनिटांनंतर आपल्या गोळे शिजले आहेत आणि ते आपण काढून कट करून घ्यायचे बारीक बारीक. आणि तुम्ही हे कोथिंबीरच्या वड्या तळून घेतल्या तरी सुद्धा चालतात. मी तर तव्यावर तवा गरम झाल्यानंतर ह्या थोडंसं तेल पसरून घेतलं आणि तेल पसरल्यानंतर ह्यावर एक एक करून मी वड्या ठेवल्यात. अशा करपूस अशा 20 मिनटं मी हे भाजून घेतल्यात. तळण्यापेक्षा म्हटलं आता हे भाजून घेऊया. तर मी अशा प्रकारे भाजून घेतल्यात आणि बघा मस्त अशा आपण वड्या तयार झाल्यात झणझणीत अशा. ह्या प्लेटमध्ये काढून घेऊया. कुरकुरीत अशा वड्या आपण जेवणामध्ये असल्या तर एखादी भाकरी जास्त जाते, तर ह्या आपण प्लेटमध्ये काढून घेतल्या तर आणि आपल्या डिशमध्ये ठेवूया. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की मला कमेंटमध्ये सांगा. झणझणीत अशा आपल्या कोथिंबीर वड्या आपल्या प्लेटमध्ये ठेवून घेतलेत आणि दुसऱ्या प्लेटमध्ये डेकोरेटिव्ह करूया. तर बघा मस्त अशा कोथिंबीर वड्या तयार झाल्यात. कसा वाटला व्हिडिओ नक्की मला कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.